तर खूप उशीर झाला होता आज माझा आवरायला, म्हणजे जवळजवळ एक वाजायला आला होता. चिरे वगैरे टाकायचं काम बघा, म्हणजे मला असं वाटतं की अजून दोन दिवस तरी जातील ते काम पूर्ण व्हायला. सगळं आवरून झाल्यानंतर मी आता आले किचनमध्ये आणि किचन थोडंसं अस्ताव्यस्त झालं ते आवरायला घेतलं. तितक्यात फोन आला की पाण्याची गाडीसुद्धा लवकर येणार आहे. त्याच्यामुळे ती एक घाई गडबड, म्हणजे बोलतात ना एखादा दिवस बघा घाई गडबडीचा असतो, तसंच आजचा की नाही दिवस होता. तर पटापट सगळं माठ वगैरे ते धुवून घेतलं आणि पिण्याची भांडी खाली करून घेतली, पाणी भरून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडीशी नाश्त्याची भांडी वगैरे होती ना ती घासून घेतली आणि मग करायचं होतं दुपारचं जेवण. पण आज दुपारच्या जेवणामध्ये फारसं काही करायचं नव्हतं, फक्त खिचडीच करणार होती. तर मसाला खिचडी इथे बनवून घेतली आणि थंड झाल्यानंतर इथे वाघ्या शेरू यांच्यासाठी बघा आता हे जेवण काढलेले. आणि जेव्हा पण जेवण मी काढते ना तर शेरूला आपल्या खूप घाई झालेली असते, तर असा तो वेटिंगला की नाही बसलेला असतो. ते करून झालं त्याच्यानंतर आता ही भाजी बागेतून काढलेली ती चिरायला घेतली, म्हणजे रात्रीच्या वेळेस की नाही करायला होईल आपल्या.